जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सामान्य जनतेला या देशाचं मालक बनवलं तो दिवस म्हणजे 26 जानेवारी. मात्र याच दिवशी काही सरकारी अधिकाऱ्यांकडून याच सामान्य जनतेला चांगला चुना लावण्यात आलाय. प्रश्न सोडवणं लांबच, पण आंदोलनाच्या घटनेनं दिलेल्या अधिकाराचा सन्मानही या अधिकाऱ्यांनी केला नाही. सिंधुदुर्गचे पालकमंत्री दीपक केसरकर यांचा अधिकारी ऐकत नाहीत, पण आता ते जनतेच्या डोक्यावरच बसतील अशी भीती व्यक्त होते. अशा निर्लज्ज अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी आता कोकणवासीयांना जोडाच हातात घ्यावा लागेल अशी संतप्त प्रतिक्रिया आता व्यक्त होते.
एवढी माणसं कशाला?
आपल्या विविध मागण्यांसाठी सावंतवाडीत अनेक आंदोलनं झाली. त्याची रीतसर नोटीस अगोदर देण्यात आली होती. तरीही काही बेजबाबदार अधिकारी 26 जानेवारीला गैरहजर राहिले. हा जनतेचा अपमान तर आहेच, परंतु ज्या घटनेनं लोकशाही मार्गानं आंदोलन करण्याचा अधिकार जनतेला दिला त्या घटनेचाही या अधिकाऱ्यांनी अपमान केलाय. रात्रभर आंदोलनं सुरू होती. आंदोलनकर्ते उपाशी तापाशी थंडीनं कुडकुडत होते आणि जबाबदार अधिकारी नसल्याची कारणं देत प्रशासन निर्लज्जपणे हात झटकत होते. पालकमंत्र्यांचा यात काही दोषच नाही, कारण अधिकारी त्यांचं ऐकतच नाहीत. अगदी 26 जानेवारीलाही हे अधिकारी पालकमंत्र्यांनाच टांग मारत असतील तर सामान्य जनतेनं दाद मागायची तरी कोणाकडे? जनतेच्या पैशातूनच त्यांना गलेलठ्ठ पगार मिळतात याचीही लाज या अधिकाऱ्यांना नाही. आता ते पालकमंत्र्यांच्या डोक्यावर बसलेले आहेतच, पण आता ते जनतेच्या डोक्यावरही बसू लागलेत. परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. कोकणवासियांच्या अस्मितेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न आता निर्माण झालाय.
काल दिनांक 26 जानेवारीपासून जे आमचं उपोषण इथे सुरू आहे कोलगाव डोंगरवाडी रस्त्याच्या मजबूतीकरणासंदर्भात, या उपोषणादरम्यान पालकमंत्र्यांनी दुपारी इथे आमच्या उपोषणाला भेट दिली. पण पालकमंत्री इथे आले असता या कार्यालयाचा एकही सक्षम अधिकारी यावेळी या कार्यालयात इथे उपस्थित नव्हता. हा प्रशासनाचा ढिम्मपणा की आणि काय आहे ते काय नेमकं कळत नाही. काल पालकमंत्र्यांनी इथे येऊन पण आम्हाला फक्त 8 ते 15 दिवसात त्यांच्याशी मिटिंग करतो असं आश्वासन दिलं, पण ठोस आश्वासन असं की तुमचं काम होणारच किंवा तुम्हाला मजबूतीकरणासाठी परमिशन देणारच असं काय कुठल्याही प्रकारचं आश्वासन आम्हाला इथे दिलेलं नाही. त्याच्यामुळे नाईलाजाने आज आम्हाला दुसऱ्या दिवशी उपोषण चालू ठेवावं लागत आहे. या उपोषणासाठी जे आपल्या वनसंरक्षक कार्यालयाचे जे उपवनसंरक्षक आहेत आणि ॲडिशनल DFO आहेत, हे दोघे पूर्णतः जबाबदार आहेत आणि त्यांच्यावरच्या कारवाईसाठी पण आता आम्ही पालकमंत्र्यांकडे मागणी करणार आहोत. कारण हे पूर्ण प्रशासनाचं अपयश आहे. आज कलेक्टर असतील, CO असतील किंवा आणि पालकमंत्री असतील, यांचा जर शब्द हे वन खात्याचे जे अधिकारी आहेत जुमानत नसतील तर सर्वसामान्य जो आपला ग्रामीण भागातला शेतकरी आहे त्याची तर काय वाताहत लागत असेल याची आपण कल्पना न केलेली बरे. तरी आता आमची जी मागणी आहे मजबूतीकरणाची, तिची आम्हाला लेखी परवानगी मिळाल्याशिवाय आम्ही आमचं उपोषण थांबवणार नाही. आम्ही 16 जानेवारी 2019ला रीतसर यांच्याकडे उपोषणाचं पत्र दिलं होतं. त्याच्यानंतर उपोषणाच्या आदल्या दिवशी म्हणजे 25 जानेवारीला पालकमंत्र्यांनी ओरोस येथे DPDC हॉलमध्ये मीटिंग लावली होती उपोषणासंदर्भात. पण त्या उपोषणाला फॉरेस्ट ऑफिसचा DFO सोडा, RFO सोडा, पण फॉरेस्टर किंवा एखादा गार्ड पण तिथे उपस्थित नव्हता. ही खरी आपल्या जिल्ह्याची शोकांकिका आहे. कारण जिथे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, CO, पालकमंत्री आहेत, पोलीस अधीक्षक आहेत आणि हे त्या मीटिंगला या ऑफिसचा एकही कर्मचारी येत नाही, याचा पण जाब कुठेतरी पालकमंत्र्यांनी वरिष्ठ लेवलवरती याची दखल घेतली पाहिजे.
2 दिवस कालपासून 26 जानेवारीपासून 3 गावातली ग्रामस्थ इथे आज उपोषणाला बसलेले आहेत आणि एकही अधिकारी अजून त्यांच्या समस्या जाणून घेत नाही. म्हणजे काय हा मुजोरपणा चाललेला आहे तेच समजत नाही. प्रशासनावर खरंच धाक नाही असं वाटायला लागलेलं आहे. 26 जानेवारीला सगळे लोकप्रतिनिधी म्हणा किंवा सगळे अधिकारी हेडक्वार्टरला असतात, पण वनविभागचा एकही अधिकारी हेडक्वार्टरला नाही आहे झेंडावंदनला. यावरनं आपल्या ह्या पालकमंत्र्यांच्या तालुक्यात काय घडतंय हे आज खरंच जाणायची आज गरज लागलेली आहे. दिवसेंदिवस लोकांवर, 3 ग्रामपंचायतीच्या लोकांवर इथे उपासमारी, उपोषण करून उपासमारीची वेळ आलेली आहे, तरी सुद्धा ग्रामस्थांच्याकडे कोणीही अधिकारी ढुंकूनही बघत नाही. काय मुजोरपणा चाललेला आहे हा इथे सिद्ध झालेला आहे.
आमच्या इन्सली डोबाशीळ ग्रामस्थांनी इथे वन्य प्राण्यापासनं शेतीचं नुकसान होतंय त्यासाठी एक उपोषण केलं होतं. ह्याच्या अगोदर 2 ऑगस्ट रोजी 18 रोजी उपोषण केलं. त्यावेळी आम्हाला 5 आश्वासन दिले, त्याच्यापैकी एकही आश्वासन त्यांनी पाळलं नाही. म्हणून आम्ही पुन्हा 18 तारीखला उपोषणाची नोटीस दिली, त्याप्रमाणे आम्ही उपोषणाला बसलोय आणि इथे एकही जबाबदार अधिकारी उपस्थित नाही ठोस आश्वासन देण्यासाठी आणि पालकमंत्र्यांना ते जुमानत नाहीत, कारण पालकमंत्र्यांनी सांगितलं मला अधिकारी ऐकत नाही. आणि काल आम्हाला तो प्रत्यय आला, कारण एवढं पालकमंत्री आणि उपोषण, एवढी 3 गावं सावंतवाडी तालुक्यातली मोठी गावं त्यांचं उपोषण आहे आणि एकही जबाबदार अधिकारी नाही. आणि एवढ्या थंडीत पण तीनही गावातली वयोवृद्ध माणसं इथे या मागण्यासाठी अजून पण त्याची दखल घेतली नाही, कारण बाकी सगळी जिल्ह्यातली उपोषणं कालच संपली. ही वनविभागासमोरचीच उपोषणं चालू आहेत आणि आम्हाला हे आश्वासन आणि आमची पूर्ण केल्याशिवाय आम्ही आज तिथून आश्वासन हे संपवणार आहे. पालकमंत्री नाकारल्यामुळे या अधिकाऱ्यांची मुजोरी वाढलेली आहे. कारण अगोदर जे पालकमंत्री होते ते काम होऊ दे न होऊ नये, पण अधिकारी तरी आपल्या सर्वसामान्य नागरिकांना भिवून होते आपल्या जिल्ह्याला, तरी पालकमंत्र्यांनी या अधिकाऱ्यांना वटणीवर आणून या दोन्ही अधिकाऱ्यांची उपवनसंरक्षक चव्हाण, समाधान चव्हाण आणि DFO पुराणिक यांची तात्काळ बदली करावी. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. 1 रुपयाचा कढीपत्ता
पुराणिक झाले बेपत्ता,
1 रुपयाचा कढीपत्ता.
पुराणिक झाले बेपत्ता.
ही परिस्थिती बदलण्यासाठी पालकमंत्री हतबल असतील तर त्यांनी जरूर दार बंद करून आपल्या केबिनमध्ये बसावं. जनता मात्र आपल्या हक्कांसाठी अशा मुजोर अधिकाऱ्यांना वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही. गांधीबाबांच्या अहिंसेच्या मार्गानं दाद मिळत नसेल तर अशा सरकारी जावयांना वठणीवर आणण्यासाठी सामान्य कोकणवासीयांना आता जोडाच हातात घ्यावा लागेल, अशी संतप्त प्रतिक्रिया आता व्यक्त होतीये. Bureau report, Sindhudurg live.